नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
लाखो रुपयांच्या 10 मोटारसायकलींसह सराईत चोरटा पोलिसांच्या ताब्यात. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पळासनेर परिसरातील एका सराईत मोटरसायकल चोरट्याला 10 मोटारसायकलींसह अटक केली आहे. पोलिसांनी गदमास उर्फ ग मा देवराम भिल या सराईत चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून 3,25,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 10 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. शिरपूर तालुक्यातील हाडाखेड येथून दीपक नंदू वंजारी यांची चोरू गेलेली हिरो कंपनीची मोटारसायकल आणि इतर गुन्ह्यांचा तपास करत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं गुप्त माहितीच्या आधारे पळासनेर परिसरातून गमदासला ताब्यात घेतले आहे आणि कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं ही यशस्वी कामगिरी केली आहे. ही माहिती किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक यांच्याकडून प्राप्त.
LCB आमचे PI Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण 10 मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या 10 मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर 10, एकूण 9 अशा पद्धतीने एकूण 3,25,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक LCB आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक करतो.